मस्त इटुकले पिटुकले कुरकुरीत असे समोसे. आणि बघा कसले कुरकुरीत झालेत. खरं तर याला मसाला सामोसा म्हणतात. शाळेच्या बाहेर बघा, आपल्या म्हणजे आपण शाळेमध्ये जायचो त्यावेळी हे शाळेच्या बाहेर विकत मिळायचे. आजकाल कुठलं काय मिळतं, आपल्यालाच घरी करून द्यावं लागतं मुलांना. तर आज तुम्हाला त्याचीच रेसिपी सांगणार आहे. एकदम असे कुरकुरीत होतात बरं का, आणि एकदा केला की महिनाभर टिकतात. आणि याला लागतं काय, रवा आणि मिसळणीच्या डब्यातल्या एक दोन गोष्टी, बस इतक्या साहित्यामध्ये तयार होतं. मोजून एका हाताच्या बोटावर मोजता येतील एवढं साहित्यात तयार होतं. त्याचबरोबर काय होतं ना, बऱ्याचदा ते बघा खाल्ल्यानंतर असं टाळू सोलल्यासारखं होतं, इतकं कडक होतं. तसं होऊ नये म्हणून साध्या छोट्या छोट्या टिप्स सांगितल्यात, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि तुमच्या पण शाळेबाहेर जो खाऊ मिळायचा ना त्यामध्ये काही वेगळ्या आठवणी असतील, एखादा पदार्थ असेल जो तुम्हाला माझ्याकडून पाहायचा आहे तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये लिहून कळवा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत मुलांना मधल्या वेळेतला खाऊ, रव्याच्या कुरकुरीत पुऱ्या किंवा याला रव्याचे समोसे पण म्हणतात, कारण ते असे त्रिकोणी असतात ना, असे छान फुगलेले, ते छोट्या समोस्यांसारखे दिसतात. शाळेच्या बाहेर मिळायचे बघा पूर्वी, तीच रेसिपी आज शेअर करणार आहे. शाळेच्या बाहेर जे मिळतात ना ते कुरकुरीत असतात, पण त्याने आपल्याला असा त्रास होत नाही खाताना. पण घरी केलं की थोडेसे कडक होतात आणि मग टाळू असं सोलल्यासारखा होतो अगदी एक दोन खाल्ल्यानंतरच. तर एकदम साधी सोपी टिप सांगणार आहे की जेणेकरून की समोसे कुरकुरीत होतील पण अजिबात कडक होणार नाहीत. रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा बघूयात यासाठी साहित्य काय लागणार आहे. त्यासाठी आपण घेतला आहे एक कप बारीक रवा, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मिरची पावडर, अगदी दोन चिमूट खाण्याचा सोडा, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि वरून लावण्यासाठी थोडासा चाट मसाला आणि काळं मीठ घेतलं आहे. त्याचबरोबर इथं मी घेतलं आहे दोन टीस्पून तेल. आता आपण याचं पीठ मळून घेऊ. एका भांड्यामध्ये घ्यायचं आहे बारीक रवा. तुमच्याकडे जर जाड रवा असेल ना, मिक्सरला फिरून वापरला तरी चालेल. यामध्ये घालूया चवीप्रमाणे मीठ, अगदी थोडीशी हळद, मिरची पावडर, किंवा तुम्ही प्लेन पण करू शकता बरं का, वरून फक्त सीझनिंगसाठी थोडंसं घातलं तरी चालेल. याला मिक्स करायचं. आता आपण जे तेल घेतलं होतं चांगलं कडकडीत गरम केलं आहे, हे तेलाचं मोहन यावर घालायचं. सुरुवातीला अगदी हलक्या हाताने मिक्स करा, कारण तेल गरम आहे ना त्यामुळं, किंवा चमच्याने मिसळायचं. आणि तेल असं कोमट झालं की सगळ्या रव्याला चांगलं असं चोळून लावायचं. एकसारखं हे तेल सगळीकडे लागलं गेलं की त्यासुद्धा एकसारख्या फुगल्या जातात आणि एकसारख्या खुसखुशीत होतात. आता या पुऱ्या अशा कडक होऊ नयेत आणि टाळूला घासल्यावर घासून घासून टाळू सोलू नये म्हणून यामध्ये घालायचं आहे अगदी दोन चिमूट खाण्याचा सोडा.
खूप नाही बरं का, दोन चिमूट घालायचा. आपण तेलाचं मोहन घातलंय ना त्यामुळे त्या कुरकुरीत होणार, शिवाय सोडा अगदी थोडासा घालतो त्यामुळे त्या कडक होणार नाही. याला मिसळून घेऊया. आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि याला असं मध्यम मळून घ्यायचंय. आपल्याला खरं तर घट्टच पाहिजे, पण रवा आहे ना, रवा असा थोडासा भिजून भिजून फुगला जातो आणि पुन्हा घट्ट होतो, म्हणून सुरुवातीला असं थोडंसं मध्यम घट्ट मळून घ्यायचं. हे बघा, याला मळून घेतलंय. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला एक पंधरा मिनिटं भिजू द्यायचं. तर एक पंधरा वीस मिनिट आपण याला भिजू दिलं. रवा आहे ना त्यामुळं भिजायला लागतोच. आणि हे बघा छान भिजलेलं आहे, छान असं मऊ मऊ झालंय. याला काय करायचं, पुन्हा एकदा चांगलं मळून घ्यायचं एक दोन तीन मिनिटं. तुम्हाला जर वाटलं रवा भिजल्यावर खूपच घट्ट झालाय तर थोडंसं पाणी लावू शकता, पण खूप पातळ करू नका, नाहीतर मग हे फुगणार नाही. चला याला आपण आता छान मळून घेतलं. याचे दोन समान भाग केले. आपण नेहमी चपातीला जेवढा उंडा घेतो ना तेवढा उंडा घ्यायचा आणि याला पातळ लाटायचं आहे. लाटताना आपल्याला पीठ किंवा तेल असं काही लावण्याची गरज नाही. अरे बघा, याला मी पातळ लाटले. पातळ म्हणजे एकदम पातळ लाटायचं नाही कागदासारखं, आपली नेहमीची चपाती कशी असते तितकं जाड ठेवायचं. याला लाटून घेतलं. आता जे समोशासारखा आकार असतो ना तर ते त्रिकोणी कापून मग तळले जातात, फुगतात म्हणून तो तसं दिसतात. तर आपण तसाच आकार देऊया. पहिल्यांदा आपण याला असं पट्ट्या पट्ट्या कापून घेऊ. आधी चौकोनी कापूया, याच्या अशा लांब पट्ट्या कापायच्या. त्याच्यानंतर याला त्रिकोणी कापून घ्यायचं, एकदा असं एकदा असं, या प्रकारे आपण याला कापून घ्यायचं. आणि जाडी बघा, आपली चपाती असते तितकं जाड ठेवलंय. याला एका ताटामध्ये काढूया. हे जर खूप तुम्हाला वाटतंय वेळ लागतोय तर याला झाकून ठेवा बरं का, मग तुम्ही जास्त प्रमाणात करत असाल ना तर, म्हणजे हे सुकणार नाही. त्याचबरोबर जे उरलेलं पीठ आहे ते पण लाटायची वेळ येईपर्यंत झाकून ठेवायचं. तर याला असं ताटामध्ये काढलं, उरलेल्या पिठाचे असेच त्रिकोण करून घेऊयात आणि ताटामध्ये काढू. तर हे बघा, इकडे मी या पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत, ताटामध्ये काढून घेतल्या, तळायला सुरुवात. तर आता तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. आणि हो, हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये कोणतेही केमिकल्स वापरले जात नाहीत. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला आता हे समोसे तळण्यासाठी तेल थोडं जास्त गरम लागतं, म्हणजे तेल मध्यम गरम होऊन द्यायचं, पण समोसा टाकला म्हणजे ह्या पट्ट्या टाकल्या की गॅस मोठा करायचा. एक पट्टी टाकली की अशी पटकन फुगून वर येते, हे बघा अशी. आता मग तिला उलटून घ्यायचं आणि दुसरा टाकायचा. असा गॅस थोडा मोठा ठेवला ना की हे छान फुगून वर येतात. छान होत आहेत ना, मस्त तळले जातात. आता गॅस करूयात कमी आणि यांना असं गोलगोल फिरवत छान तळून घेऊ. आणि याचं टेक्स्चर म्हणजे मला झाऱ्याला जे जाणवतंय ना त्यावरूनच कळतंय की हे अजिबात कडक होणार नाहीत आणि टाळूला सोलणार नाही. नाहीतर बघा काही काही पदार्थ असे कडक असतात ना, खाल्लं की टाळूला सोलल्यासारखं होतं. हे छान तळून झालंय, यांना काढून घेऊया.
मजा येते ना तळायला, म्हणजे असं टाकलं की असं टर्र फुगतंय आणि मग ते छान वाटतंय. आता दुसरी बॅच टाकताना सुद्धा आपल्याला गॅस मोठा ठेवायचा, म्हणजे असे पटापट असे मस्त फुगून ते असे टम्म होतात. कढईत आधी ते खाली जातं आणि असं फुगून वर येतं. आता करायचा गॅस कमी आणि छान कुरकुरीत होईपर्यंत तळायचं. कळलं तुम्हाला कसं करायचं? तेल मध्यम गरम करा, टाकताना गॅस मोठा ठेवायचा, एक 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 टाकायचा, एकदम असा बंच नाही टाकायचा आणि मग त्यानंतर गॅस कमी करायचा आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. चला आता उरलेले पण मी असेच सगळे तळून घेते. तर हे बघा सगळे आपण छान तळून घेतलेत. आवाजावरून कळतंय ना मस्त कुरकुरीत झालेत. आता याला आपण फ्लेवर देतोय. याला एका भांड्यात काढूयात. तेच भांडं घेतलं ज्यामध्ये रवा मळलाय, जास्त भांडी भरवायची नाही म्हणून ते चांगलं कोरडं झालंय. आता आपण काय करूयात, यावर घालूयात थोडंसं काळं मीठ, मिरची पावडर. तुम्ही असे खाल्ले तरी चालतील बरं का, पण याने ना मस्त चटपटीत होतात हे. आणि चाट मसाला. छान दिसतात ना. टॉस करूया आणि सगळा मसाला लावून घेऊ. याला ना खूप मिरची पावडर लावायची नाही, बघ एकदम असे लाल भडक करायचे नाहीत, नाहीतर मग लगेच ठसका लागतो. तर चला हे लावून घेतलंय आणि आपले हे मस्त शाळेच्या बाहेर लहानपणी मिळायचे ना तसे हे असे टम्म फुगलेले कुरकुरीत समोसे तयार झाले. याला समोसे म्हणतात कारण त्याचा आकार समोशासारखा असतो. तुम्हाला आता जर पाणीपुरी करायची तर सांगते, जी रव्याची पाणीपुरी करतो ना सेम असंच करायचं, फक्त त्याच्यामध्ये हळद आणि मिरची पावडर घालायची नाही. लाटायचं गोल, कशाने पण गोल कापायचं आणि तळायचं. बघा अगदी पाणीपुरीच्या पुऱ्या तुम्ही घरी करू शकाल. म्हणजे ही पाणीपुरीची पुरीच झाली, फक्त ती त्रिकोणी आहे, त्याला आपण मसाले घातलेत म्हणून थोडी वेगळी. तर अशा प्रकारे हे तयार झालंय. एकदा केलं की महिनाभर टिकतं, काही होत नाही. तुम्हाला जर कुरकुरीत पाहिजे तर सोडा घालू नका, बस एवढंच करायचं आहे. तर करून बघा ही रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.